हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर सगळे आनंदी असेल, निरोगी असेल, स्वस्थ असेल अशीच मी बापांच्या चरणी प्रार्थना करते. तर आज आहे अमावस्या, म्हणजे अक्षय तृतीयेच्या आधी जी अमावस्या आहे ते तो दिवस आहे. तर आज ना मला जे आपल्याकडे अक्षय तृतीयेला पितरांचं पात्र टाकतात तर तेच मला आज माझ्या सासऱ्यांच्या नावाचं पात्र टाकायचं आहे. तर त्याचीच मला तयारी, स्वयंपाक वगैरे करायचा आहे. तर पूर्ण व्लॉग बघण्यासाठी कंटिन्यू करत राहा, अजिबात स्किप करू नका की मी काय काय करते, कसं करते, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या व्लॉगमध्ये दिसणार आहे. तर चला मग.
तर सकाळची सगळी क्लिनिंग वगैरे मी आज लवकरच आटपून घेतली होती आणि मग आंघोळ वगैरे केली आणि केस वगैरे धुवून घेतले होते आज छान मी. सण वगैरे असला की चांगलं वाटतं केस वगैरे धुतले की. आणि ना आज यांचा आणि माझा पात्र लागतपर्यंत उपास असतो. तर मग मी रांगोळी वगैरे काढून घेतली आणि मध्यंतरी ना तुम्हाला काही दिवस व्लॉग आलेच नाही माझे, कारण ना माहेरी गेली होती मी, तर तिथे नेटवर्कचा खूप जास्त प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे एकही मोठे व्लॉग आले नाही. मात्र आता कंटिन्यू तुम्हाला व्लॉग येतील, त्यामुळे तुम्ही बघत राहा. तर मग रांगोळी वगैरे काढून झाली माझी आणि पूजा करायची होती मला. तर पूजेच्या आधी मी इकडे दूध आलं होतं, त्यामुळे दूध गॅसवर ठेवून दिलं होतं. तर ना दूध कमी गॅसवर होतं तरी माहीत नाही, पण उतू गेलं ते दूध. तर मग मी ना शेगडी पुसून घेत होती, कारण बाकीचा स्वयंपाक मला करायचा होता. तसं दूध उतू जाणं हे छान शगुनच मानलं जातं. तर हे जे मी तुम्हाला कापताना दिसते तर हा वारा आहे. तर याचे मुळा ज्या असतात त्या कापल्या जातात आणि गवला, कचुला आणि हा वारा आणि थोडे तांदूळ असे हे भिजवले जातात चिचोनीमध्ये टाकण्याकरिता. तर त्याच्याने ना चिचोनीला छान स्मेल येत असते. आणि मी चिंच वगैरे भिजू घालून दिली होती आधीच. तर चिंचेची जी चिचोनी करतात त्याच्यामध्ये याची पेस्ट करून ती गाळून टाकल्या जात असते. आणि त्यानंतर मग मी कुकर वगैरे झाला होता, एकीकडे शेव शेवळ्या वगैरे मी उकळायला ठेवून दिल्या आणि नंतर इकडे मी वड्याची भाजी करायला घेतली. तर कीर्ती आली होती आणि ती म्हणत होती की काकू उद्या आम्ही थोडी तुम्हाला मदत करते म्हणून. तर ती पण मग थोडीशी तिने मला कणिक वगैरे भिजवून दिली, काही भज्यांसाठी साठी कांदे वगैरे कापून दिले तिने मला. आणि इकडे अपेक्षानेही मला थोडीशी मदत केली, तिने भांडे वगैरे लावून दिले. तर साडेबारापर्यंत वगैरे स्वयंपाक झाला होता माझा, कारण आता एवढा स्वयंपाक वगैरे म्हटला की थोडासा उशीरच होतो. तर स्वयंपाकामध्ये चिंचेची चिचोनी, चपाती, शेवळ्या, डाळ, भात, वड्याची भाजी, कढी, भजे आणि गव्हाचे पापड तळले होते मी. तसेच थोडं गव्हाचं पीठ, बेसन आणि तांदळाचं पीठ मिक्स करून असा गोड पापड्या केल्या जातात आमच्याकडे, त्याही केल्या होत्या. मग मी पत्राळ वगैरे तयार करून घेतली, सगळं शिजवलेलं अन्न त्यात काढून घेतलं. आणि इकडे मी पूजेची वगैरे तयारी आधीच करून ठेवली होती, रांगोळी वगैरे आधीच काढून घेतली होती.
आणि मग यांनी पूजा वगैरे केली. हार जरा मोठाच आणला होता, फोटोच्या नुसार तो थोडा मोठा झाला होता म्हणून मग त्यांनी लहान करून घेतला. आणि मग मी, आई, मुलांनी वगैरे आम्ही एक एक करून सगळ्यांनी पूजा वगैरे करून घेतली. तर मी अमावस्येला पात्र का टाकलं अक्षय तृतीयेऐवजी, कारण मला बाहेरगावी जायचं आहे म्हणून मी अमावस्येलाच पात्र टाकलं होतं. तसंही आमच्याकडे इकडे जसं अक्षय तृतीयेला एखाद्या ग जवळचं आपलं लग्न आहे किंवा बाहेरगावी आपल्याला जायचं आहे किंवा स्त्रियांच्या काही अडचणी असतातच, तर अशा वेळी अमावस्येलाही पात्र टाकल्या जात असतं आमच्याकडे. तुमच्याकडे वगैरे असं टाकतात का ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आज अग्निघासही टाकल्या जात असतो. शिजवलेलं सगळं अन्न एका द्रोणमध्ये काढून ते जिथे अग्नी वगैरे आहे तिथे ते नैवेद्य दाखवल्या जात असतं. तर मागे आमच्याकडे खालच्या साईडने तिथे चूल आहे, तर तिथे त्यांनी तो अग्निघास वगैरे दाखवला. आणि वर तुम्हाला तो प्लेन दिसतोय ना, रोजच आमच्याकडनं असे प्लेन जात असतात. तर कधी कधी तर खूपच जवळून प्लेन जात असतो, खूप जोरात आवाज येतो त्याचा. मध्यंतरी काही दिवस तर जात नव्हते, माहीत नाही त्याचा रूट वगैरे चेंज झाला होता की काय तर, पण आता परत तसाच रोज जात असतात. आणि नंतर मग आम्ही जेवणं वगैरे करून घेतली आणि मग गाय वगैरे आली होती तर सक्षम पाताळ घेऊन खाली गेला होता. तर ते तर ते ताट बघूनही गाय खूप जोरात धावत आली होती.
आणि ते नैवेद्याचं ताट सक्षमने गाईला चारून दिलं होतं. आई होत्या तिथे उभ्या.
आणि नंतर संध्याकाळी सं साधारण पाचच्या दरम्यान आम्ही कीर्तीला घेऊन दत्तवाडीत गेलो होतो, कारण ती पहिल्यांदाच आमच्याकडे राहायला आली होती. तर मला तिच्यासाठी ड्रेस घ्यायचा होता म्हणून आम्ही दत्तवाडीत चाललो होतो. तर दत्तवाडीत हे नवीनच काही दिवसाआधीच शॉप उघडलेलं होतं, बहुतेक रामनवमीला काही इनॉग्रेशन झालं होतं त्याचं. तर तिथे मग आम्ही तिच्यासाठी काही ड्रेस वगैरे बघितले.
ते सायझेस पण आहे.
त्याच्यामध्ये कलर वगैरे आहे.
नाही, हा एकच कलर आहे, कारण सायझेस आहे.
हा हा कोणता साईज आहे?
हा एक्सेल होऊन जाते.
एक्सेल आहे ना, तिला येऊन जाईल ना? येऊन जातील.
आणि असं छान.
तर हा लाईट पिस्ता कलरचा लॉंग फ्रॉक घेतला होता आम्ही तिच्यासाठी, तर तिलाही आवडला होता, छान होता आणि छान कलेक्शन होतं त्यांच्याकडे. त्या दादांना म्हटलंही मी की कलेक्शन छान आहे तुमच्याकडे. आणि मग आम्ही घरी निघालो, कारण संध्याकाळी आता रिसेप्शनला जायचं आहे.
तर रिसेप्शनचा व्लॉग तुम्हाला उद्या येईल, त्यामुळे उद्याचा व्लॉग नक्की बघा. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करीत आहे. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, तसं कमेंटमध्येही सांगा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.